शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण पंचवीस वर्षापासूनचा अनुभव असणारे प्रगतशील डाळिंब बागायतदार कन्सल्टंट संतोष वरखडे साहेब यांच्या डाळिंब प्लॉटवरती आलो आहोत. शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ काढण्याच्या मागे उद्देश असा आहे की आज जर बघितलं तर भरपूर शेतकरी डाळिंब लागवड करत आहेत, परंतु बऱ्याचशा अशा घटना घडतात की बरेच जण शेतकऱ्यांना जी रोपं असतात म्हणजे तेल्या विरहित रोपं देणं गरजेचं असतं, परंतु त्या ठिकाणी आपल्या स्वतःच्या ह्याच्यासाठी बरेचसे शेतकरी तेलाची बाग जरी असेल तरी पुढे रोपं देतात. पण तसं जर बघितलं तर ही गोष्ट चुकीची आहे. हे जर शेतकऱ्याने शेतकऱ्याला जर मदत केली तर नक्कीच शेतकरी पुढे जाऊ शकतो. तर तशाच प्रकारचे एक चांगली शेतकऱ्यांना मदत करणारे, स्वतःची शेती चांगली करत असताना, फळबागाचा खूप चांगला अनुभव असताना ते शेतकऱ्यांची ऑर्डर आल्यानंतर काही झाडांना ते गुट्टी धरतात, रोपं तयार करतात आणि एक खूप चांगलं एक समाजसेवेचं काम शंभर टक्के या ठिकाण त्यांना मिळतं, काम होत आहे. तर असेच एक शेतकरी जे आहेत त्यांच्याकडून आपण त्यांचे मार्गदर्शन घेऊया. तर वरखडे साहेब नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही जी काही प्रॅक्टिस तुमची चालू आहे डाळिंबाची, अनुभव खूप मोठा आहे, पण शेतकऱ्याला रोपं चांगली गेली पाहिजे ह्यासाठी तुम्ही आता जी काही ऑर्डर तुम्हाला आलेली आहे तर तुम्ही दरवर्षी काय करताय, एक चांगली रोपं तुम्ही देताय, बरोबर आहे.
हो,
तर या ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्याला ते रोपं तयार कशी होतात हे नवीन शेतकऱ्याला माहित नसतं. तर या ठिकाणी जी काय तुम्ही केलेली ही कृती थोडीशी सांगा आम्हाला शेतकऱ्यांसाठी. तर ही रोपं किती दिवसापूर्वी गुट्टी बांधलेली आता ही?
हे आठ दिवसापूर्वी गुट्टी बांधलेली आपण.
म्हणजे चौदा ऑगस्टला ही गुट्टी बांधलेली आहे. आता चौदा ऑगस्टला तुम्ही गुट्टी बांधलेली म्हणजे इथे शेवाळ तुम्ही काय केलंय, हा शेवाळ ही केलेलं आहे याच्यामध्ये.
शेव हा शेवळ बांधलेले आहे, याच्यावरती प्लॅस्टिक बांधून
आणि ओके, नंतर ह्याला फास्ट मुळी सुटण्यासाठी तुम्ही केरन ऑर्गॅनिकचं बॉस जमिनीतून ड्रिचिंग केलेलं आहे, बरं.
बस ड्रिंचिंग केलेलं आहे.
त्यानंतर तुम्ही आता हे चौदा ऑगस्ट चौदा ऑगस्टला तुम्ही काय केलं, ठिकाणी गुट्टी बांधलेली. आता रोप रोप कधी तयार होईल?
हे आता अडीच महिन्यानंतर रोप लागवडीसाठी आहे, कारण हा महिन्यानंतर
हा अडीच महिन्या महिन्यानंतर. तसं जर बघितलं तर तुम्ही झाडाहून कधी उतरवणार याला, किती महिन्यात?
सव्वा महिन्यामध्ये आपण झाडावरून हे उतरून घेतो.
हा तर पहा या ठिकाणी सव्वा महिना म्हणजे आता जवळ सात आठ दिवस झाले, तर सव्वा महिना झाला, इथं मुळी तयार झाली.
याच्यामध्ये मुळी पूर्ण तयार झाली, पांढरी मुळी तयार झाली तर आपण गुटी काढली जाणार आणि मग नंतरला ती पिशवीमध्ये भरली जाणार.
हा हा नंतर पिशवीमध्ये भरली जातात. आता ते पिशवीत भरताना बऱ्याच वेळा काय होतं, माती खराब असते, बुरशींचा अटॅक भरपूर होतो, त्यासाठी तुम्ही काय करता?
हा, काय होतं, आपण ज्यावेळेस मातीचा जो प्रश्न असतो, मर रोगीचा जो प्रश्न असतो, ज्यावेळेस आपण माती पहिल्यांदा पहिल्या टिप्पो लावून ठेवलेला असतो मातीचा, माती ज्यावेळेस आपण भरायचे त्यावेळेस ऑर्गेनिक खतं आणि केरनचं रॅपिडॉन त्या मातीमध्ये मिक्स करून घेतो.
मर रोग, बरोबर, ऑर्गॅनिक खत केरळचं रॅपिडॉन तुम्ही त्या ठिकाणी काय करताय, माती मिक्स करताय.
हा, मातीमध्ये मिक्स केल्याच्या नंतर मग आपण काय करतो, ती पिशवीमध्ये भरलं जातं.
म्हणजे बऱ्याच वेळा रोप घेऊन लोकांनी लागवड केली की बरंच मर असते त्याच्यामध्ये.
मर असते.
तर या ठिकाणी जे तुम्हाला अनुभव आलाय,
पहिल्यांदा पहिल्यांदा आपण काय करतो, माती निर्जंतुक करून करून घेतो आणि मग माती त्याच्यामध्ये भरली जाते.
हा बरोबर,
माती भरल्याच्या नंतर आपण ज्यावेळेस ही गुटी कट करून नेतो, आता प्रत्येक एक एक गुटी कट करणार, ती बॉशमध्ये बुडवणार आणि मग ती पिशवीमध्ये लावली जाणार, सोय
हा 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 म्हणजे बायो ऑर्गॅनिक सॉइल सोल्युशन, मातीचे जे सोल्युशन आहे त्याच्यामध्ये तुम्ही ते बुडून ते लागवड करणार आणि मातीत ऍक्च्युअली तुम्ही रॅपिडॉन पण वापरणार, जेणेकरून बुरशीचं प्रमाण एकदम कमी, घातक बुरशा कमी होतील आणि त्यामुळं शेतकऱ्यांना रोपं त्या ठिकाणी रोपं जात नाहीत, रोपं चांगली येतात.
लागवड करणार. रॅपिड कमी व्हावं, कमी होत.
बरं, आता या ठिकाणी जर बघितलं तर आपल्याला जशी जशी ऑर्डर येते आता हे किती रोप आहेत बरं या ठिकाणी, म्हणजे किती तुम्ही आज बुकिंग झाले रोप हे?
हम्म आता ही चार हजार आपली बुकिंग झालेली आहे. आपण सहा हजार रुपये बांधलेली आहे आजच्या तारखेला.
हा, चार हजार बुकिंग झालेली आहे आजच्या तारखेला.
हे आठ दिवसामध्ये झालेला कार्यक्रम आहे हा.
बरोबर. आता हे सव्वा महिन्यात तुम्ही झाडावून काढल्यानंतर सव्वा महिन्यात तिथं रोप तयार होईल, म्हणजे अडीच महिन्याचा कालावधी लागणार आहे, अडीच महिन्याचा कालावधी लागणार आहे.
अडीच लाख.
तर शेतकरी मित्रांनो पहा, या ठिकाणी विशेषतः सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये त्यांनी केरन ऑर्गॅनिकची पण साथ घेऊन उत्कृष्ट लेवलचं क्वालिटीचं रोप या या ठिकाणी तयार होतंय. आणि आतापर्यंत जो अनुभव आहे आमचा सगळ्यांचा, साहेबांकडून जे म्हणजे जे रोपं गेलेत, सगळ्यात महत्त्वाचं एक शेतकरी म्हणजे शेतीनिष्ठ शेतकरी आणि अभ्यासू व्यक्तिमत्व, त्यांचं म्हणणं एकच आहे की आपल्यापासून आपल्यामुळं इतरांचा फायदा झाला पाहिजे, शेतकऱ्यांना चांगलं रोप मिळणं एक उद्दिष्ट आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो की तेल्याविरहित रोपं घेणं आजच्या काळाची गरज आहे. कारण बळीराजा रोपं लावतो, दोन वर्षांनी झाडं धरायला येतात आणि परत अक्षरशः त्याला माल चालू होणार की लगेच त्यावर तेल येतो, त्यामुळं अक्षरशः पुन्हा ती झाडं काढणार, त्याच्यामध्ये शेतकरी आपला खूप मोठ्या लेवलला त्याचं नुकसान होतंय.
बरोबर.
बरोबर आहे. तर याबद्दल तुम्हाला काय बोलायचं?
याबद्दल असं एक प्रत्येकाला आपण एक शेतकरी असल्यामुळे दुसऱ्या शेतकऱ्याला न फसवता रोपं देणे, रोपं दिले पाहिजे.
रोपं दिले पाहिजे.
आणि ह्या व्हरायटीमधली एक खासियत अशी, कारण आपण बोलतो भगवा भगवा भगवा, आता ह्यो जंब भगवा म्हणून आपण लाव लागवड केलेली आहे.
हा बरोबर. ओके, जम्बो भगवा.
आणि हा ज्यावेळेस आपण बाहेर धरणार, ज्यावेळेस पहिली आपली सेटिंग होणार, ती सेटिंग साडेपाच महिन्यामध्ये उतरायला येणार.
हा बर.
याची एक ही एक खासियत आहे.
हा म्हणजे साडेपाच महिन्यात तुमचा हा
साडेपाच महिन्यामध्ये याच्या हार्वेस्टिंगला माल येणार. पण म्हणजे ज्यावेळेस पहिलंच कळी सेट होणार त्यावेळेस.
हा हा म्हणजे साडेपाच सहा महिन्यात माल या ठिकाणी तयार होतोय. बरोबर. तर तर शेतकरी मित्रांनो पहा, या ठिकाणी तुम्हाला एकदम चांगल्या दर्जाची रोपं या ठिकाणी मिळणार आहात. तर नक्कीच तुम्हाला जर रोपं पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी रोपं घेऊन निश्चिंत राहणं गरजेचं आहे, कारण खात्रीची खात्रीशीर रोपं आहेत, एका शेतकऱ्याची आहेत आणि एक शेतकरी शेतकऱ्याला कधीच या ठिकाणी फसवत नाही. आतापर्यंत त्यांचा मागचा सगळा इतिहास आहे, पाहू शकता. ही झाडं किती वर्ष आहे सर?
सात वर्षाची.
हा सात वर्ष झाडं. तसं जर पाहिलं तुम्ही दोन हजार सालापासून तुमच्याकडं हा डाळिंब आहे. हे पहा, ही सात वर्षाची खोडं आहेत आणि या झाडांचा आकार पहा. या ठिकाणी आता माल तुटून गेलेला आहे. आता ऑक्टोबरचं नियोजन करणार आहे साहेब. तर नक्कीच या व्हिडिओचा उपयोग आपल्याला चांगला होईल. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.